बंटी आणि बबलीच्या जोडीने आसूदमधील हॉटेल व्यावसायिकाला लाखो रुपयांना लुटले. या जगात दोन प्रकारची माणसे असतात. एक जे त्यांना हवे ते पैसे जमवतात आणि दुसरे ज्यांना पैसे जमवायला मर्यादा नसतात. सिनेमात असे डायलॉग बोलून लोकांना फसवणारी बंटी बबलीची जोडी प्रत्यक्षात उतरली आहे. दापोली तालुक्यातील आसूद गावात एका बंटी बबलीच्या जोडीने आमिष दाखवत एका प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिकाला सुमारे साडेसात लाखाला गंडवले आहे. या बंटी बबलीचे नाव आहे किशोर गणेश कटके व अमृता किशोर कटके, राहणार अक्कलकोट. या बंटी बबलीने कमी किमतीत आयफोन, दुचाकी तसंच कार, लॅपटॉप अशा विविध वस्तू देतो असे सांगून व आपण शासकीय नोकरीत कामाला आहोत असे भासवून आसूद येथील हॉटेल व्यावसायिकाला सुमारे सात लाख एकतीस हजार आठशे एक रुपयांना फसवले आहे. याबाबत सदर हॉटेल व्यावसायिकाने दापोली पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत आसूद येथील प्रख्यात हॉटेल व्यावसायिक यांना बंटी म्हणजेच किशोर गणेश कटके व बबली म्हणजेच अमृता किशोर कटके यांनी शासकीय सेवेत असून आम्ही तुम्हाला कमी किमतीत आयफोन, दुचाकी, नवीन चारचाकी तसंच लॅपटॉप अशा विविध वस्तू देतो असे सांगितले. त्यावर सदर हॉटेल व्यावसायिकांनी विश्वास ठेवला आणि बँक खात्यात सात लाख एकतीस हजार आठशे एक रुपये भरले. मात्र दापोलीतील या हॉटेल व्यावसायिकाला वस्तू काही मिळाल्या नाहीत. दरम्यान हॉटेल व्यावसायिकाने विचारणा केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली आणि त्यांचे पैसेही परत देण्यात आले नाहीत. त्यानंतर हॉटेल व्यावसायिकाने दापोली पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात तक्रार दाखल केली. हे बंटी बबली सध्या फरार असून दापोली पोलीस या बंटी बबलीचा कसून शोध घेत आहेत. अशा बंटी बबलीपासून दापोलीकर सतर्क रहा. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.